आगामी गणेश विसर्जन मिरवणुका आणि ईद ए मिलाद सण शांततेत, सुरळीत व सुरक्षिततेत पार पडाव्यात यासाठी बुधवारी कोपरगाव शहरातील विविध भागातून तालुका व शहर पोलिसांच्या वतीने भव्य रूट मार्च काढण्यात आला. शिर्डी उपविभागाचे पोलीस उपाधीक्षक अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली या पथसंचलनाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये कोपरगाव शहर आणि तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच गृहरक्षक दलाचे कर्मचारी सामील झाले होते. या रूट मार्चमध्ये तालुका पोलीस निरीक्षक संदीप कोळी आणि शहर पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्यासह शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार, पोलीस उपनिरीक्षक संदीप सोन्ने, संजय पवार आदी अधिकारी व कर्मचारी सामील झाले होते. रूट मार्चनंतर प्रसारमाध्यमातून गणेश मंडळे व भक्तांना सूचना देत कायदा व सुव्यवस्था अबाधित राखा, विसर्जनावेळी सुरक्षिततेची विशेष काळजी घ्या आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करा असे आवाहन पोलीस उपाधीक्षक अमोल भारती यांनी केले आहे. तसेच नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आणि कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस दल कोणत्याही परिस्थितीत सज्ज असल्याचे या रूट मार्चमधून दिसून आले आहे.
रूट मार्च काढण्यात आला पो- पोलिसांकडनं, काय याचा उद्देश होता, काय सांगा?
अ, आता दोन दिवसावरच अ, गणपती विसर्जन मिरवणूक जवळ आलेली आहे. आपल्या इथे दिनांक पाच रोजी आणि दिनांक सहा रोजी कोपरगाव शहरमध्ये तसेच तालुक्यात बऱ्याच ठिकाणी विसर्जन आहे. तर त्या अनुषंगाने आगामी कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती अ, चांगल्या प्रकारे हँडल करता यावी, तसेच शहराची ओळख आमच्या पोलीस बंदोबस्तातल्या सर्व लोकांना व्हावी, कारण बरेचसे होमगार्ड बंधू पण आहेत जे आमच्यासोबत काम करणार आहेत. त्या सगळ्यांच्या अनुषंगाने आम्ही शहरातला जो सेन्सिटिव्ह पार्ट आहे, मिरवणूक मार्ग आहे, या ठिकाणी रूट मार्च केलेला आहे.
सर, एकूण किती अधिकारी आणि किती कर्मचारी सुद्धा सहभागी आहेत?
यामध्ये जवळजवळ आमचे पन्नास कर्मचारी होते, सात अधिकारी होते, आमचे दोन प्रभारी अधिकारी होते, मी स्वतः आणि जवळजवळ एक पस्तीसच्या आसपास होमगार्ड होते.
सर, अ, नागरिकांना, गणेश मंडळांना काय आव्हान तुमचं राहील?
अ, सर्व गणेश भक्तांना माझ्यातर्फे हेच आवाहन राहील की आपल्याला अ, गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच ज्या पाच तारखेला आणि सहा तारखेला जे विसर्जन आहे ते आपण अत्यंत उत्साहात, आनंदात, परंतु शांततेत, कुठलंही त्याला गालबोट न लागता साजरं करावं, असे मी अहिल्यानगर पोलीस दलातर्फे सर्वांना आवाहन करतो.